वय ना का तुला चाल ना लवकर चाल ना, कितला टाइम ही चाल ना. काय नाही आबीन तुले. हा पटापटा चाल दे होते काय नाही मायणी बोकर रासू बी. हा माय वाहायचं आहे तुले बी शे ना बेन उदड लेतीस उदड लेतीस काय नाही मायणी नी. हा इथलं नाही चाललं साबे. हा मग मग ते आवरी राहणू ते कराय नू बहीण जरासा चपाटा पाहिजे म्हणता काम धंदा ना बी. हा तुला काय वाटे की मग तुम्ही आई वय माझ्या अशी शेत पुढे जायची कशी वय म्हणत. मग जरासं नमन ते म्हण राहत जाय तू म्हणतं बरं बाई. हा वावर मा कपाशी बोन बोन फुटी जायले देवबा तो गोऱ्या गोऱ्या करा ना लवकर याची लव चाल. मग अनाजी माझ्या आटका मग चला ना कोण नाही म्हण राय ना बिन चला ना मग. नाही हो आई साहेब आई कपाशी तरी कंबर दुखाडी शे बहीण. हा नुसतं कंबर नाही म्हणायला लागे ना हो माय. तुम्ही बी काय बी बी नुसतं बोन बोन कत कत फुटेल नुसतं डोका ताण करायला येऊन यात येचो माय येच तू बी उजी आई करत दादा. हा माय व येस ना राय ना नाशी तशी कराय नाही आखो. मग निवाई गई तू. मग तू काय माहेर मा जाय ना ते जावायला लागे वावर मा. आता तेच मोठी अंदर लागत ना वाल कशी वही दारा आम्ही जावानंतर अशी ते काय म्हण बाहुले काय गाण बिन ठेवणी पडी. हं तुम्ही अशा दुख लागेल पानाच्या करशा ते कशी वही दादा. मग म्हणे इथली मेहनत मजुरी करी करी एवढी रंचना करेल एवढी कपाळ वावरले तुम्ही कशी कशा ते करो दादा. मा ते अंदर लागस बी कशी बी अंदर लागस माले. आई साहेब आई बरोबर करसू पण दका नाजी माय नाही काय झाले एक सुद्धा बोन फुटेल नाही शे तुम्ही तरी लई उन्यात. मग नाणे कमाले तुमनी वाली जरासं चार चार पाच पाच बोणे राहत असे बरं संग असे चित बी लागस माणूस न खल्ले एखादा झालं ते खल्ले काहीच नाही शे म्हणतं. हा मग अण्णा त्या बरोबर सांगे राहतात बहीण तुम सासून बरशे नको लागल जाऊ म्हणे तू तुम्ही सासू शे ना वाय बारशे म्हणे. हा
उका बाई उका पट पट याची उची जा बरं. देव तो गाऱ्या गुऱ्या कराय ना म्हणता. हा देव का एक जण येवा लागणार ना आपटसनी बरं तो मग. हा
दका बरं. हा तुम्ही ते काय बोमनी पडत येचू टाकायचू लागा नाही पण दुसरा बी नाही येचू द्या तुम्ही असे आहेत तुम्ही. हा मग काय कमाल करतास मग बटा तुम्ही जायलाच का मग बाध्यकारी दका बरं. हा ना मी सांगितलं ना अक्काने म्हणते तुम्ही नाही ना जरासं बरं फुटू द्या वावरले काही नाही काही नाही फुटेल नाही फाटेल नाही त्यांना पहिले जर ऐ कराय ना तुम्ही मग किती कमाले बरं तुम्ही वाली. हा मग हा नाराज करतेस बी तुम्ही ते. मग अण्णा बरोबर सांगस अण्णा बरशे लागू माणूस कधी बी तुम्हाला बरशे कधी लागू नाही बरं. तुम्ही शेतीस ना दमाड्या वात करतीस म्हणतं दमाडे दमाडे टाकतीस कोणती बी गोटनं तुम्ही नाही ना तुम्ही सासू बाबा ना एकच चकरी मा चरतस ना म्हणून तुम्ही बाबा समजी जात. हा तुमले काम ना नाही तुमले दुसरं होणं दका बिन. हम्म तुले भाऊ तुला जाणार ते जायचं ना अण्णांसंग काय गरज नाही शे मी याची लिसू म्हणे कपाशी शे मला येसनीच पडी दादा. हा मला काय राहणार नाही पडाव मग याच्याशिवाय मला काय गती लागाव नाही. मग तुम्हाला काय से दादा वर बसे नंदुरबार दिशी म्हणे. हा तुम्हाला तशीच काय मला काय पट असते तशी. हाय साहेब मी का ते सांग राहू का बरं बरं मी येचाव नाही का काय कराव नाही, तुम्ही ते काय बी लई फिरतीस बिन खरंच ना. हा मी ना तो नाही शब्द नको काय नको खुशाला तुम्ही काय बी काय कराय नाही मी याची राहू ना माय मी काय जीव थोडी लपाडी राहिनू चला बो जीव लपाडाय का काय.
बनकर हा आज बरी कोडे तूच करायन ती बट काय मीच करी राहीन तू. हा तुला अशी वाटत मीच गाडा नाही कुत्रा चालत का मीच चालत जाणं अशी वसूल ती. हा
अरे ना तुम्ही ना अरे काय लावला तुम्ही तुम्ही मानला कपाशी सुद्धा याची देवा ती म्हणतो. हा मग लागत त्या डोकाला ताण देवाले करणं नाही ते करणं नाही अगो काम मा पेंडा पडायला लागतं काय नाही माहिती नाही मला काय पडत अशी पेंडा पडा ना बरं. हा नाही करा तर नाही करा ना. हा माय हो तुम्ही ते दका बिन अक्का ते कपाशी येत्या चालले बिन आणि ते मग शेंगा तोडी राहीन अक्का बिन खरंच जीव बाय नाटे अक्का नाही तरी येतो बिन म्हणतो नाही कर कपाशी येईल परवडत. मामा याची राहीन काय करायनं बाकी बाकी चालते होत मग इथं थोडी धरणं पडस ना दादा. हा काय करा ना बी मग अक्का तिना राहण्यातलं उजी पोरवी राहणं होई बी. हा बिचारी तिथे गडी गडी देवकडे दाखी राहणे वरते एखाले वरते एखाले कधी पैसे घे जाणे येस नाही मन म्हणित पुन्हा म्हातारी राहतो जाणू. हा अशी विराणं होई बी खरंच ना बेकारच काम विराणं होई बिचारी ना मग काय करतीस. हा माय खरं आहे काय करस मग. हा तुला सवय लावणी पडी ना बी अशी नाही चालाय ना दादा ते वावरे दगतीस आपण लगीन टाइमले करणं बी पडी आते वावरे मग. हा सवय पडते आता काय करा ना बिन सवय पाडणीच पडी दादा अशी नाही चालत मग जुदा पाडा का मग कशी रास पुढे बाजा सामा आज मी शे तुला अण्णा शे सकाळ नाही राहणार मग. हा हा ते माणूस आज का सकाळ भरोसा राहते दादा कधी काय होई असते माणूस मग काय शे पाणी ना बुरबुडा शे बी मग. हा म्हणून पहिले पहिले बडा काम धंदा वयन लागेल चांगलं ना दादा. मग काय सांगतायस कधी काय होई माणूस ना मग आपल्या अशी वाटस ते उई जाई उई जाई पण नाही होत बरं नंतर बाध्यकारी राहते आपला कुर्ताच राहते बाध्यकारी मग. हा का ते बिशी म्हणा तुम्ही खरं शे म्हणा ते. हा बारीक बारीक करत राहो मग अशी ना चांगलं आहे माय का
हा बंद कर तू कुठे येतच की शिकली नाही गई ती तू बी गण म्हणे शिकांना पण नव्हतं माले काय अगो चावी राणी बाई ठस ठस. हा अशी बेशी नको चावीच म्हणतो मग गण करेन तू बी. हा.
नाही अक्का तुम्ही कपाशी पटापट यायची ना मला मग थोडं लाग जात ना मग निघ जासूच घर आपण लवकर त्याच नाही मी गाडी बोलायली शेबीन त्यानंतर मग या गोट्या का डोका धरावात नाही बिन ही लागत म्हणतो अशी तशी म्हणे गाडी बोलायली मग आपण निघ जासून गाडीवर तीन चार वाजे अशी. हां मग काय मग अगो लामेल का लावते तुम्ही बी कपाशी याचा माशी अशी बी. हा बिन चाली ना मग का नको चाली ना. राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्ही अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ दाखवायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा बाय बाय.